आज एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये कराड शहर या परिसरात वीस तारखेला एक तेवीस तारखेला एक प्रेत सापडलेला होता. याच्यामध्ये जुना कोयना जो पूल आहे त्या परिसरमध्ये हा प्रेत सापडला होता आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये क्लिअर कट असे चिन्ह होते की हा जो व्यक्ती आहे याचा खून झालेला आहे, कारण त्याच्या बॉडीवर इंजरीज होते. हा व्यक्ती एक पाईपला बांधलेला होता दोरीने आणि याची बॉडी जी होती ते काही दिवस जुनी होती, त्यामुळे त्याची ओळख पण पटत नव्हती. त्यामुळे लगेच आपण याच्यामध्ये तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला. हा जो व्यक्ती आहे, मयत आहे, त्याच्या बाबतीत कुठलाही क्लू त्या ठिकाणी नव्हता, कुठलेही साक्षीदार नव्हते आणि त्या स्टेजपासून या गुन्ह्यामध्ये तपास करायला सुरुवात कराड शहर आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम यांनी एकत्रितपणे सुरू केली. याच्यामध्ये ह्या मयताचा ओळख पटवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टीम तयार केले. मुंबई, पुणे, कर्नाटक, आजूबाजूचे जे जिल्हे आहे पश्चिम महाराष्ट्रात, या सर्व ठिकाणी हे टीम आम्ही पाठवले आणि पाठवल्यानंतर थोडी थोडी माहिती आम्हाला मिळायला लागली. काही गोष्टी ह्या मयताच्या अंगावर असलेल्या काही चिन्ह याच्यातून आम्हाला मिळाली, काही गोष्टी त्याच्याकडे असलेल्या काही वस्तू होते त्याच्यातून काही आम्हाला क्लू याच्यामध्ये मिळाला. परंतु याच्यामध्ये जो ब्रेक थ्रू होता तो आम्हाला असं मिळाला की याच्यामध्ये तांत्रिक तपास करता करता काही फुटेजेस आम्हाला प्राप्त झाले. त्या व्हिडिओ फुटेजेसमध्ये आम्हाला काही गोष्टी संशयित अशा वाटल्या आणि ह्याचा आम्ही तपास करायला जेव्हा सुरुवात केली तर आम्हाला काही लोक सापडले आणि इंट्रोगेशनच्या वेळी जेव्हा आम्ही त्यांना बोलवलं तर त्यांनी या गुन्ह्याची कबुली आम्हाला दिलेली आहे. त्याच्यामध्ये एकत्रित तीन जणांनी हा गुन्हा केलेला आहे. या तिघांनी मिळून हा जो व्यक्ती आहे याच्यासोबत काय त्यांचे आर्थिक व्यवहार होते, पैशाचा देवाणघेवाण होता आणि ह्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये मतभेद तयार झाले होते आणि भांडणं तयार झाली होती आणि ह्या लोकांनी ह्या मैताला मारहाण करून मारल्यानंतर हा मैताला एका पाईप, एक सिमेंटचे एक पाईप घेऊन त्याला बांधला आणि बांधल्यानंतर त्याला पाणी टाकून दिलेला होता आणि तेव्हापासून हे सगळे जे होते फरार एक प्रकारे झाले होते किंवा बाहेर येत नव्हते आणि याची माहिती देत नव्हते. आता याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये दोन आरोपी आमच्या ताब्यात आलेले आहे. दोघांना आज आम्ही माननीय न्यायालयाच्या समोर हजर केलेला आहे आणि सहा तारखेपर्यंत यांची पोलीस कस्टडी आम्हाला मिळालेली आहे. राहिलेला जो तिसरा आरोपी आहे त्याचा देखील आम्हाला नाव समजलेलं आहे आणि आम्ही आज अति अशी अपेक्षा व्यक्त करतो की लवकरात लवकर तो आरोपी आम्हाला मिळून जाईल. अशा प्रकारे खूप क्लिष्ट आणि एक गंभीर गुन्हा Satara Police दलाच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि कराड शहरचे के एन पाटील साहेब, त्यांचे टीमचे डीबीचे इन्चार्ज पतंग पाटील साहेब, स्थानिक गुन्हेचे देवकर साहेब, सुधीर पाटील साहेब, त्यांची सर्व टीम आणि एकंदरीत सगळ्यांनी मिळून हा तपास केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आरोपीला शोधलेला आहे.
त्यानंतर यांच्यामध्ये परत भांडणं सुरू झाले आणि कराडमध्येच ही भांडणं होती आणि भांडण्याची वेळ अशी होती की त्यावेळेस कोणीच तिकडे नव्हतं, कोणीच बघायला नव्हतं, त्यामुळे हे सगळं काम ते करू शकले.
मैताचं नाव काय आणि हे मारहाण कुठं, म्हणजे कुठं ऍक्च्युअली मैताला कुठं मारहाण?
कराडचे स्थानिक आहेत सगळे. हे आरोपी हे सगळे स्थानिक कराडचेच आहेत.
हा जो हा याच्यामध्ये जो आरोपी आहे ते आरोपी स्थानिक आहे, मात्र याच्यामध्ये जो मयत आहे तो कर्नाटकचा आहे. त्यामुळे हा गुन्हा खूप क्लिष्ट झाला होता, कारण कोणीही त्याला ओळखत नव्हता. बॉडी जुनी होती, त्यामुळे बॉडीवर असलेले जे नॉर्मल खुणा असतात तेही स्पष्ट नव्हते आणि याच्यावर कोणालाही कुठलेही क्लू लागत नव्हते.
आरोपींची काय पहिले पार्श्वभूमी आहे का?
यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल नाही. यांच्या आधी सातारामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठलीही गुन्हेगारची पार्श्वभूमी नाही, परंतु आपसात व्यवहारमध्ये असलेला जो राग होता मनात, जो भांडणं होती, त्याच्यातून हा खून झाला.
मैताचं नाव काय?
मैताचं नाव आम्ही आपल्याला
सादिक प्राथमिक अवस्था.
आम्ही पूर्ण आता जो नाव डिटेल्स वगैरे आहे ते अजून थोडासा व्हेरिफिकेशन करणं बाकी आहे, ते आम्ही एकदा व्हेरिफिकेशन झालं की मी आपल्याला देतो.
पण ते एकत्र काम कुठं काय करत होते?
यांच्या काही जे व्यवहार होते ते व्यवहारसाठी ते एकत्रित यायचे. हा त्यांना माल सप्लाय करायचा आणि त्याच्यासाठी ते कराडमध्ये त्यांचा संपर्क आला होता. आता तसं त्यांचा मूळ व्यवसाय जर बघितलं तर ते सेंटरिंगचा व्यवसाय करायचे हे जे आरोपी होते, परंतु यांचे जे व्यवहार होते ते बाकी दुसऱ्या कामासाठी.
बॉडी आयडेंटिफाय होऊ नये म्हणून त्यांना सिमेंटच्या पाईपला बांधून पाणी टाकले. बॉडी कशी काय ती, अ, होते?
त्यांना माहिती होतं की बॉडी एकदा मयत झाला की पाणी टाकल्यानंतर ती बॉडी काही दिवसाने किंवा काही वेळाने परत पाण्याच्या वर येईल आणि त्याच्यानंतर मग पोलिसांना समजेल आणि ह्या लोकांची मग शोध किंवा इतर गोष्टी सुरुवात होती. त्यामुळे त्याला लपवण्यासाठी त्यांनी एक कॉन्क्रीटचा पाईप जो जड असतो, ज्याचं वजन जास्त असतं, याला बांधून त्या मैत्याला पाणी टाकलेलं होतं, जेणेकरून तो पाण्याच्या आत राहील. परंतु झालं असं की पाण्याचा फ्लो कमी झाला, फ्लो कमी झाल्यानंतर पाणी त्या भागात कमी झाला आणि ही बॉडी आपोआप कडेला लागली आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर हा जो स्पॉट आहे तो आपला जुना कोयना जो पूल आहे तिथे दैत्य निवारणी मंदिर आहे, त्या मंदिरच्या अगदी जवळ आहे हा स्पॉट.
स्पॉट कुठं कुठं मारहाण झाली, कुठं मेलं पाहिजे?
ब्रिजच्या खाली. पाणी
बॉडीवर असलेले जे चिन्ह होते, जे खुणं होते, त्या अँगलने आम्ही जात होतो, परंतु त्याच्यामध्ये भरपूर इश्यूज होते, म्हणजे शोधायला भरपूर अडचणी येत होत्या.
खून झालेली तारीख आणि बॉडी रिकव्हर झालेली तारीख त्याच्यामध्ये अंतर किती?
चार दिवसाचं अंतर आहे,
चार दिवस.
सारखी तेवीस.
चार दिवसाचा टोटल अंतर आहे.
साहेब, या तपासात ब्रेक थ्रू काय मिळाला? म्हणजे अं, इथून टर्न म्हणतो, तपासाला टर्न मिळाला.
ब्रेक थ्रू असा होता की आम्ही त्याच्यावर बॉडीवर काही टॅटू होते, काही चिन्ह होते आणि त्या अँगलने आम्ही जात होतो, परंतु तिथे आम्हाला काय सक्सेस सक्सेस भेटत नव्हतं, नाव माहीत नव्हतं किंवा कोणी त्याला ओळखत नव्हतं. त्याचा आम्ही स्केच एक तयार करून घेतला, तो स्केच देखील आम्ही वेगवेगळ्या भागात लोकांना दाखवला, परंतु त्या स्केचवरही कोणीही स्थानिक लेवलवर आम्हाला काही माहिती देत नव्हतं. याचा अर्थ होता की हा व्यक्ती कदाचित बाहेरचाच आहे असं आम्हाला याच्यावर जाणवलं. आम्ही त्या परिसरचे जवळजवळ पन्नास ते साठ सी सी टी व्ही आम्ही तपासले आणि तपासल्यानंतर एक छोट्याशा एका सी सी टी व्हीमध्ये लांबून एक घटना दिसली आणि त्या घटनेमध्ये असं वाटलं की काहीतरी संशय आहे, संशयास्पद आहे आणि त्याच्यावर मग ब्रेक थ्रू सुरुवात झाली आणि ते लोकांना दाखवून व्हेरीफाय करून मग त्याच्यातून आम्ही डिरेक्टली आरोपीपर्यंतच पोहोचलो आणि मग आरोपीनेच आम्हाला याच्यामध्ये कबुली दिली की त्यांनी हा हा जो कृत्य आहे केला होता.
म्हणजे मयत हा सप्लायर होता त्या सेंटरिंग.
स- स- सप्लाय सेंटरिंगचा जो मटेरियल वगैरे असतो तो त्याला सप्लाय करायचा. कर्नाटकचा राहणार आहे तो.
नेमकं त्यांचं अं, भांडण कोणत्या कारणासाठी झालं? म्हणजे आर्थिक देवाणघेवाणीसाठी झालं का वेगळं असं अजून काय?
पैसे पैसे तो मागत होता आणि ह्याच्यावरच त्यांचं अं, भांडण झालं.
तपासामध्ये त्याने कन्फेस लगेच किंवा फोन यूज केला असेल.
सुरुवातीला करत नव्हते. अं, भरपूर गोष्टी त्यांना अं, दाखवण्यात आल्या. अं, त्यांना काय काय गोष्टी ते सांगायचे त्याला कॉन्ट्रडिक्ट आम्ही केलं की ह्या गोष्टी तुम्ही सांगता पण याच्यामध्ये हकीकत काहीतरी वेगळी आहे. मग हळूहळू हळू जेव्हा त्यांना समजलं की आता आमच्याकडे काय फार पर्याय नाही आहे आणि कदाचित याच्यामध्ये पोलिसांना सगळी गोष्टींची माहिती आहे, तेव्हा त्याने कुठेतरी याच्यामध्ये कन्फेशन दिलं आहे.